मंडळी, ही जे तुरीचं झाड आहे, इथं जर पाहतो म्हणलं खोड अतिशय मजबूत आहे. हा एक फुटवा, हा दुसरा फुटवा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सहा फुटवे या तुरीनं काढलेले आहे. आता याच्यामध्ये हे निसर्गनिर्मित फुटवे ते निघत राहते, परंतु आपण जर असा शेंडा इथून खुडला समजा, तर हा शेंडा आता इथे खुडलेला आहे, तर आता हे जे फुटवे आहे ना, हे ताकदीनं पुढं वाढत राहते आणि त्याच्यानंतर इथून जो हा फुटवा आहे हा पुन्हा असा झाड असं वाढत राहते म्हणून, आणि याला घेर चांगला करते. त्याच्यामुळं तुरीला असे 1 ते 2 झाडं जर एका ठिकाणी राहिले समजा, तर डेव्हलपमेंट चांगलं होते झाडाचं. म्हणून तुरीचं लागवड करताना एक 4-5 4-5 दाणे टाकणे आणि एक 2-3 2-3 असे ठेव. चला, खूप छान वाटलं तुमची शेती पाहून, समाधान वाटलं मंडळी. आणि शेतासारखा हा आनंद जो आहे हा जगाच्या पाठीवर कुठंच नाही आहे. फक्त आपल्याला शेती खूप आपण आवडीनं करतो, खूप मेहनतीने करतो, त्याला खर्च पण करतो, त्याच्यावर कुठेच कमी पडू देत नाही. एक वेळचा आपली तब्येत बिघडली तर आपण त्या शेती आपण औषध घेणार नाही, परंतु ह्या शेतीसाठी त्याला खताला कुठं कमी पडू देत नाही, फवारणीला कुठं कमी पडू देत नाही, मजुरीला कुठं कमी पडू देत नाही. कितीही पैसे गेले तरी चालन, पण आपण निंदन करून टाकतो किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या करत राहतो. फक्त आपल्याला एकच पाहिजे, भाव. भाव जर आपल्या शेतीला भेटला तर आपल्यासारखा सुखी कोणीच नाही. कारण आजही सोयाबीनला जर एक 8-9 हजाराचे भाव मिळाले, कपाशीला 12-13 हजाराचे भाव मिळाले, त्या तुरीला जर समजून चला आता 10-11 हजारावर 12 हजारावर तुरी गेल्याच होत्या, पण ते कॉन्स्टंट राहिली नाही.
भेटत नाही ना.
ते जर समजा कॉन्स्टंट राहिली असती तर शेतकरी हा खरोखर सुखी झाला असता. आणि जे काही राज्यकर्त्यांचं स्वप्न होतं सुरुवातीपासून आपण पाहतो, आणि त्यांचे जे स्लोगन आहे शेतकरी सुखी तर जग सुखी, परंतु शेतकरी सुखी होऊनच नाही राहिला, त्याच्यामुळे जग पण सुखी होऊन नाही राहिलं, शेतकरी दुखी आहे. आणि त्याच्यामुळे कसं आहे की कुठं नाही कुठं तरी मला असं वाटतं की परमेश्वराला मी एकच प्रार्थना करतो की ज्या लोकांच्या हातात भाव देणं आहे, ज्या लोकांच्या हातामध्ये हे संपूर्ण व्यवस्था आहे, त्यांना परमेश्वरांनी सद्बुद्धी देवो आणि आमच्या शेतकरी बांधवांच्या पिकाला चांगले भाव देवो, त्यांना सुखीचे दिवस येवो, अशीच मी अंतकरणातून परमेश्वर चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.